राज्य सरकारच्या उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या ग्रंथालय संचालनालयाकडून दिले जाणारे डॉ. बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार आणि डॉ. एस. आर. रंगनाथन उत्कृष्ट ग्रंथालय कार्यकर्ता आणि सेवक पुरस्कार उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते काल प्रदान करण्यात आले. मुंबईत झालेल्या या कार्यक्रमात डॉ. बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार शहरी विभागात सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूर इथल्या हिंदनगर वाचनालय आणि ग्रंथालय तर ग्रामीण विभागात अमरावती जिल्ह्यातल्या कुर्हा इथल्या शहीद भगतसिंह वाचनालयाला देण्यात आला. ग्रंथमित्र पुरस्काराअंतर्गत राज्यस्तरीय कार्यकर्ता पुरस्कार विनायक गोखले तर राज्यस्तरीय सेवक पुरस्कार सुरेश जोशी यांना देण्यात आला. यावेळी विभाग स्तरावर देखील पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्यातल्या शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांचा गुणात्मक विकास व्हावा, त्यांना अधिक चांगल्या सेवा देण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, त्याचबरोबर ग्रंथालय आणि वाचन संस्कृती वृद्धिंगत व्हावी या उद्देशानं शासनाकडून हे पुरस्कार देण्यात येतात.